BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली. प्रसंगावधान दाखवून शेकडो प्राण वाचवणाऱ्या बदलापूर रेल्वे स्थानक प्रबंधक धनश्री गोडे यांचा के 3 रेल्वे प्रवासी संघटनेकडून सन्मान. बदलापूर येथील शालेय मुलीवर बलात्कार प्रकरणात अक्षय शिंदे याच्या विरुद्ध बदलापूर स्थानकात जनआक्रोश आंदोलन चालू असताना मुंबईहून कोल्हापूरकडे जाणारी कोयना एक्सप्रेस कल्याणवरून निघून गेली होती आणि आंदोलक रेल्वे रुळावर उतरले होते. बदलापूर स्टेशन प्रबंधक सौ धनश्री गोडे मॅडम यांनी प्रसंगावधान राखून एक्सप्रेस 2 मिनिटाच्या अंतरावर असताना पॉइंटमनचा इशारा समजताच त्यांनी क्षणाचाही विचार न करता आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या परवानगीचा विचार न करता त्या क्षणाला त्यांनी योग्य निर्णय घेऊन फक्त 2 मिनिटांमध्ये येणाऱ्या गाडीला थांबवण्यात यश मिळवलं. त्यामुळे रुळावर असलेले अंदाजे 300 ते 500 आंदोलकांचा जीव वाचवण्यात यश आलं. पण या त्यांच्या कामगिरीबद्दल त्यांचा कुठेही उल्लेख किंवा कौतुकाची थाप रेल्वे प्रशासनाकडून त्यांना मिळालेली नाही. मात्र कल्याण कसारा कर्जत प्रवासी संघटनेच्या कल्याण ते कर्जत मार्गावरील महिला संघटक सौ रेखा अत्तरदे, ज्येष्ठ महिला प्रतिनिधी सौ आशा डिसोजा तसेच कल्याण स्थानक प्रतिनिधी सौ कांचन कुलकर्णी आणि यांनी बदलापूर स्थानकात जाऊन स्थानक प्रबंधक सौ धनश्री गोडे मॅडम यांची भेट घेऊन त्यांचा पुष्पगुच्छ, शाल आणि छोटी भेटवस्तू देऊन यथोचित सन्मान करून कृतज्ञता व्यक्त केली. सोबत सेवानिवृत्त स्थानक प्रबंधक विठ्ठलवाडी श्री अनिल काळे आणि बदलापूर RPFचे SI Shri Gajanan Dalvi सुद्धा होते. रेल्वे प्रशासनात सर्व कामचुकार आणि उद्दाम कर्मचारी आणि अधिकारी असल्याची टीका सातत्याने समाज माध्यमात ऐकायला मिळते. मात्र याला अपवाद काही अधिकारी आणि कर्मचारी हे आपल्या जीवाची पर्वा न करता आपलं कर्तव्य कोणत्याही प्रसिद्धीची वा मोबदल्याची वाट न पाहता इमाने इतबारे करत असतात. याचं उत्तम उदाहरण या महिला स्थानक प्रबंधक धनश्री गोडे असल्याचं कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेच्या महिला संघटक रेखा अत्तरदे आणि उपसंघटक कांचन कुलकर्णी यांनी भावना व्यक्त केल्या.
आणि अशी दरवाजाला अशी टेकली, बोलते, "मॅडम, ट्रॅक में लोग हैं." ॲट that time माझ्याकडे इंजिनिअरिंग वर्क चालू होतं. 25 to 30 civil employees, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट ते ट्रॅकवर काम करायचे आणि गाडी, त्यांचा एक सुपरवायझर असायचा, गाडी आली की त्यांना इन्फॉर्म करायचं, ते साईडला व्हायचे.
कॉन्ट्रॅक्ट.
ट्रॅकवर तर माझ्याकडे माणसं आहेतच. ती आली, म्हणजे, "मॅडम, ट्रॅक पे लोग हैं."
तर तेवढा मुमेंट मी कॅज्युअल घेतला, तर मी तोच डायरेक्ट तेच माइंडमध्ये आलं. तिकडे समोर माझा पॉइंट्समन बसलेला, असा करून उठला आणि धावला जागेवरून आणि त्याने ट्रॅकमध्ये उडी मारली.
हां.
मम्मी ह्यानी असं केलं म्हणजे काहीतरी गडबड आहे. ती येऊन बोलली ट्रॅकमध्ये लोक आहेत, त्यांनी असं केलं. इमिडिएट सेंट्रल कॅब बघितलं तर गाडी लागली ट्रॅकवर, म्हणजे माझ्याकडे 2 मिनिटात गाडी पास होणार. सेंट्रल कॅबिनला विचारलं काय आहे, तो कोयना एक्सप्रेस आहे. त्याला म्हटलं एक काम कर, स्टार्टर बॅक कर, डायरेक्ट होम नाही बॅक करता येणार कारण ती फुल स्पीडमध्ये आहे. त्याला म्हटलं तू स्टार्टर बॅक कर पहिले. तो बोलतो कर दू मॅडम, उसको कौन बता, बोला बॅक कर तो बॅक करो. त्याने पण बॅक केला पटकन. इथे कंट्रोल फोन उचलला, मग सर स्टार्टर बॅक किया है, कोयना एक्सप्रेस ट्रॅक पे मेरे पास ट्रॅक में लोग हैं. वॉकी टॉकी घेतली आणि ड्रायव्हरला आवाज दिला. सेंटरवाल्याला पण सांगितलं तू पण कंटिन्यू आवाज दे, मी पण कंटिन्यू आवाज देते. तो सेंट्रलवाला पण आवाज देत होता. मी ग्रीनचा येलो झाला म्हणून त्याने रिप्लाय दिला ड्रायव्हरने, नाहीतर गाडी प्लॅटफॉर्मला आल्याशिवाय रिप्लाय देत नाही. आम्ही किती ओरडू. मला माहिती आहे जर तसंच घेतलं तर 300 कम ॲट मिनिमम 300 लोक ॲट अ टाईम एकाच ठिकाणी गॅदर होते
ओ.
आणि फुल स्पीड कोयना तिकडे होती. माझ्याकडे ती 2च मिनिटात पास झाली असती आणि पॅसेंजरना ती गाडी कळेपर्यंत फक्त 15 सेकंद त्यांच्या हातात होते. 15 सेकंदात ते 300 लोक कुठे जाणार होते आणि ते चित्र इतकं भयानक झालं असतं.
कुठे जाणार असते, बरोबर.
त्यांना आवाज देऊन त्यांना म्हटलं माझ्याकडे ट्रॅकवर असं असं, तुम्ही काही पण करा आणि गाडी सिग्नलच्या पुढे येऊन देऊ नका. त्याने रिप्लाय दिला, त्याने पण इमर्जन्सी मारली. त्याच्यानंतर आम्ही सिग्नल बॅक केला आणि विदिन 1 मिनिट मला ती गाडी थांबवण्यात यश मिळालं आणि माझ्याकडचे त्या 300 लोकांचे जीव मला वाचवता आले.
गुड.
त्याच्यासाठी मला म्हणजे ते समाधान झालं की आज तेवढे जीव वाचले, तेवढे परिवार सुरक्षित झाले.
खूप छान. हं.
लोकांनी काय केलं?